यशासह लाभ हवा तर थोडा संयम ठेवा. स्थिर शांत पाण्याची खोली ही नेहमीच जास्त असते. वृषभ राशीच्या जातकांचं देखील अगदी तसंच आहे. हे वरून स्थिर शांत दिसतात, पण आतून त्यांना प्रचंड शक्ती असते. कितीही कठीण काम असलं तरी ते आपण मोठ्या विश्वासाने वृषभ राशीवर सोपवू शकतो. ते काम पूर्ण करून शांत देखील बसतात. स्थैर्य म्हणजे शक्ती आणि संयम म्हणजे विजय होय, या दोन्ही गोष्टी वृषभ राशीची बलस्थानं आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यात वृषभ राशीसाठी ऑक्टोबर महिना कसा राहील हे आज सविस्तर सांगणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांचं व्यक्तिमत्व या काळात खूप स्टायलिश हिरोसारखं असेल, जे स्थिर पण आकर्षक असेल. तुम्ही सातत्य ठेवाल, संयम ठेवाल, योग्य संधीवर अचूक वार कराल आणि या महिन्यात दणदणीत यश प्राप्त कराल. राशी स्वामी शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या सुखस्थानात तर नऊ तारखेला ते तुमच्या पंचम या त्रिकोण स्थानात जाणार आहे. त्यामुळे हा महिना तुमचाच आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या धनस्थानात गुरुदेव विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथून ते अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. तुमचे भ धनेश बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला त्रिकोण स्थानात असून नंतर शुक्रदेवांच्या तुळ राशीत जाणार आहे. हा महिना आर्थिक सुधारणा देईल. अचानक नफा दिसून येईल. कुटुंबात प्रेम राहील. अधूनमधून थोडासा त्रास देखील होईल. वाणी गोड नक्कीच ठेवा, मात्र अतिरिक्त गोड बोललात की लोक म्हणतील तुम्ही नाटक करीत आहात, हे लक्षात घ्या. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव अठरा तारखेला कर्क राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे वृषभ राशीसाठी विवाहाचे शुभयोग निर्माण होतील. या दृष्टीने नियोजन कराल, अधिक प्रयत्न कराल, अनेक बाबी तुमच्यासाठी सुखदायक होतील, भाग्य प्रबळ होईल, कारण तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची दृष्टी भाग्यस्थानावर पडेल. तुम्ही परिश्रमी आहात. तुमच्या राशीचं प्रतीक बैल हा कष्टकरी पशु आहे, त्यामुळे सातत्य आणि परिश्रम हा तुमचा स्थायी भाव आहे जो या महिन्यात वाढणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. घरात नवीन सजावटीचा सामान आणण्याचा योग आहे. सणावारीला तुम्ही नवीन वस्तू खरो खरेदी कराल, काही रंगरंगोटी किंवा वास्तूचं नूतनीकरण देखील कराल. मात्र वाहन चालवताना थोडी काळजी घ्या.
आईसोबत पहिल्या आठवड्यात काही मतभेद होऊ शकता. तिचे आशीर्वाद तुमचं भाग्य वाढवतील हे लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी काळ उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचे पंचमेश पंचम स्थानात विराजमान आहे. त्यानंतर ते मित्राच्या राशीत जातील. या काळात घेतलेलं शिक्षण विशेषतः अकाउंटन्सी किंवा सी ए क्षेत्रात तुम्ही असाल तर ते अत्यंत लाभदायक ठरेल. प्रेम संबंधात कभी खुशी कभी गम अशी स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण मधल्या काळात थोडा तणाव वाढेल, पुन्हा गोडवा निर्माण होईल. संततीच्या संदर्भात आनंददायक आणि त्यांच्या प्रगतीच्या वार्ता तुम्हाला कळतील. थोडं चिंतन देखील करा, जेणेकरून त्यांचं भविष्य अधिक उज्ज्वल व्हायला हवं. विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा महिना शुभ राहील. गुरुदेवांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी विवाहाचे शुभयोग निर्माण करतील. किंबहुना विवाहित जोडप्यांसाठी देखील हा काळ सौख्य वाढवणारा आहे. तुम्ही एकत्र प्रवास कराल, काही आनंददायक प्रसंग तुमच्या आयुष्यात निर्माण होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ जातकांचे आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. मात्र ॲसिडिटीचा त्रास होणं, पोटात उष्णता वाढणं यासारखे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या काळात कर्जाच्या भानगडीत न पडलेलं बरं राहील. कर्जाची आवश्यकता असेल तर योग्य नियोजन पुढील महिन्यात करा. शत्रू कदाचित तुमच्या शांततेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. वेळ पडली तर त्यांना कडक भाषेत उत्तर द्या. स्पर्धेत सातत्य ठेवा, विजय तुमचाच असेल. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करत आहेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. त्यामुळे साहजिकच नवीन टेन्शन देखील असेल, परंतु प्रमोशनच्या संधी किंवा कामातून समाधानाची प्राप्ती होऊ शकेल. व्यावसायिक जातकांसाठी या काळात नवीन संपर्क उपयुक्त ठरतील. सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करणाऱ्या जातकांना नवीन क्लायंट प्राप्त होतील. फेस्टिवल सीझनमध्ये तुम्ही आपल्या कार्यात नाविन्य आणणार आहात. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशाचा राहील. या काळाचा लाभ घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही बदलत्या हवामानाकडे थोडं लक्ष ठेवा. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा. या काळात तुम्हाला अनुदान किंवा सरकारी मदत मिळण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला मानसिक आनंद मिळण्याची शक्यता आहे. जुन्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी होतील. नातवंडांसोबत खेळताना एक प्रकारचा उत्साह जाणवेल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास गुरुदेव उच्चीचे होऊन तुमच्या भाग्य व लाभस्थानावर दृष्टी टाकणार आहेत.
ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. त्यानंतर राशी स्वामी त्रिकोणात जाणार आहे, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होईल. तुमच्या लाभस्थानात शनिदेव विराजमान आहे, दशम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करत असताना वृषभ जातकांना थोड्या अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या दशम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे, तो तुम्हाला यश नक्कीच देईल, परंतु थोडा संयम राखा. समुद्र मंथनांमध्ये सुरुवातीला विष आलं, परंतु शेवटी अमृत देखील आलं. त्यानुसार तुमच्या आयुष्यात सुरुवातीला संकटे येतील, परंतु शेवट हा अमृतासमान यशस्वी होईल हे लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानात शनिदेव विराजमान आहे. या काळात तुम्हाला विशेषतः जुन्या गुंतवणुकीतून लाभ होईल. इच्छापूर्ती हळूहळू होईल, परंतु झालेली इच्छापूर्ती ही दीर्घकाळ आनंद देणारी ठरेल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होईल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता अनपेक्षित खर्च होईल, परंतु तो कुटुंबासाठी असेल. जवळच्या आणि लांबच्या प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. प्रवासात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. खर्च कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात तुमचं बजेट बिघडण्याची शक्यता आहे. त्या बाबतीत स्वतःची योग्य ती काळजी घ्या. थोडक्यात वृषभ राशीचे जातक हळूहळू चालतात, परंतु एकदा लक्ष ठरवलं की ते गाठल्याशिवाय तुम्ही थांबत नाही. हा महिना तुमचा आहे. संयम ठेवा, संकटांना हसत हसत सामोरे जा. शेवटी विजय तुमचाच आहे. हे सर्व तुमच्याबाबत किती जुळून येत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. आम्हाला अनेक लोक व्हॉट्सअपवर मेसेज करीत असतात की मॅडम, आम्ही मागचं तुमचं सात महिन्या वर्षापासून ऐकतोय, आठ वर्षापासून ऐकतोय आणि ते तंतोतंत जुळून येत आहे. परंतु हे सर्व व्हॉट्सअपवर मेसेज करण्यापेक्षा तुम्ही जर यूट्यूबवर कमेंट केलं तर अधिक लाभदायक ठरेल, कारण यूट्यूबच्या कमेंटकडे आमचं विशेष लक्ष असतं. तुमच्या कमेंट आम्ही नक्की वाचत असतो. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आपण वृषभ राशी आणि भगवद्गीतेचं मार्गदर्शन या विषयावर जो व्हिडिओ टाकला त्याला तुम्हा सर्वांकडून प्रचंड कमेंट आल्या. त्या कमेंट देखील व्हॉट्सअपवर आल्या, मात्र मी व्हॉट्सअप त्या प्रमाणात नाही बघू शकत किंवा रिप्लाय नाही देऊ शकत, म्हणून त्यावरील आपले विचार देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते, म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस. हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस तणावाचे जातात.
हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ, तर नऊ, अठरा, अठ्ठावीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. आपल्या या चॅनलवर कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपल्या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत. सर्वांनी लाभ घ्यावा. ऑक्टोबर पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी, भाऊबीज असे एकामागून एक उत्सव आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो, पण ग्रहस्थिती प्रत्येक राशीनुसार वेगवेगळे परिणाम देते. त्यामुळे राशीनुसार आपण उपाय, मंत्र, घरात करायची पूजा, वैदिक साधना आणि राशी राशीनुसार ब्रेसलेट धारण करू शकतो. तुम्ही शुक्रवारी देवाला कमळाचं फूल आणि खीर अर्पण करा. तसंच ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. घरात करायची पूजा सांगायची झाल्यास लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चांदीच्या नाण्याला सिंदूर लावायला हवा. तसंच दर शुक्रवारी दीपदान, दुर्गा सप्तशतीचं पठण करा. याशिवाय तुम्ही हेमेटाईट ब्रेसलेट धारण करायला हवं. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.